आता अध्यक्षीय भाषण होईल.
शाळा बंद विरोधी परिषदेचा हेतू सार्वत्रिक व मोफत शिक्षण कायम राहण्यासह समायोजन कारणास्तव शाळाबंदी टाळावी हा आहे, प्राध्यापक डॉ.
सर, तुमच्या त्यांच्या सफेद झालेल्या मुशीकडे आणि तुम्ही त्यांच्या केसांकडे जाऊ नका. असं वाटलं का ते म्हातार वाटतात आपल्या अक्षरशः.
जावडेकर यांचे मत. अलिबाग येथे शाळा बंद विरोधी परिषदेत विविध ठराव पारित. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधून निर्माण झालेल्या शक्यतांचा अभ्यास करता शिक्षणाचे खाजगीकरण, जागतिकीकरण करताना कंपनीकरण होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यघटनेने एकवीस कलमानुसार दिलेल्या शिक्षणाच्या अधिकारानंतर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस म्हणजे शिक्षण बंदीनंतर शिक्षण मुक्ती आणि पुन्हा शिक्षण बंदी असे स्वरूप आलं. शाळा बंद विरोधी परिषदेचा हेतू सार्वत्रिक व मोफत शिक्षण कायम राहण्यासह समायोजन कारणास्तव शाळाबंदी टाळावी हा असून शिक्षणाचे भगवीकरण थांबवून धर्मनिरपेक्षतेच्या घटनाचा हेतू कायम राहावा असाही असल्याचं मत प्राध्यापक डॉक्टर शरद जावडेकर यांनी आपल्या बीज भाषणात व्यक्त केले. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा यांच्या वतीने शाळा बंद विरोधी परिषद जनता शिक्षण मंडळाच्या ॲडव्होकेट दत्ता पाटील विधी महाविद्यालयाच्या जयंतराव केळुसकर सभागृहात आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी शाळा बंद विरोधी परिषदेचे उद्घाटन ॲडव्होकेट दत्ता पाटील विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर नीलम एन हजारे यांनी केले. यावेळी या परिषदेस पाठिंबा दर्शवणाऱ्या ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रतिनिधी अध्यक्ष प्रवीण काकडे यांनी धनगर आरक्षणासोबतच धनगर समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अशा प्रकारची शाळा बंद विरोधी परिषद कराड व सातारा जिल्ह्यामध्येही आयोजित करण्यास उत्सुक असल्याचे सांगितले. यानंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे रायगड जिल्हा अध्यक्ष शैलेश पालकर यांनी शिक्षण व्यवस्था धोक्यात आणण्याची कारणे शिक्षण व्यवस्थेप्रमाणे अन्य क्षेत्रांमध्ये देखील असल्याचं दिसून येत असल्याचे सांगितले. यावेळी आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्राचे प्रतिनिधी एकनाथ वाघे, महाराष्ट्र स्टुडंट्स युनियन महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, शिवराज्य प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट रोशन पाटील, रुरल यंग फाउंडेशनचे सुशील साईकर तसेच महिला कार्यकर्त्या मोहिनी गोरे यांनी आपले मत व्यक्त करत शाळा बंद विरोधी परिषदेस पाठिंबा दर्शवला. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेचे रायगड जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक संदीप घाडगे, सदस्य प्राध्यापक नरेश मोकल आणि शैलेश कोंडासकर यांनी परिषदेत मंजूर झालेल्या तीन ठरावांचे वाचन केले आणि सर्व ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात शाळा बंद विरोधी काम करणाऱ्या सर्व संस्था संघटनांना एकत्र येऊन व्यापक आंदोलन करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश रसाळ तर प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केले. आभार प्रवीण पाटील यांनी मानले. ही शाळा बंद विरोधी परिषद यशस्वी होण्यासाठी उदय गावंड, श्रीकांत म्हात्रे, कुणाल पाटील, प्रशांत पाटील, महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली.
Bureau report, Tej Marathi news.
तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग त्याच्यातनं अनेक ठिकाणी अनेक मग कर्मवीर भाऊराव पाटील असतील किंवा विदर्भामध्ये पंजाबराव देशमुख असतील किंवा अगदी रायगड जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये कोकण एज्युकेशन सोसायटी सारख्या संस्था असतील की ज्यांनी बहुजन समाजाला शिक्षण दिलं पाहिजे या एका उद्देशाने शिक्षण संस्था स्थापन केल्या. कर्मवीर भाऊराव पाटील असं म्हणायचे की मुलाला शाळेत आणण्यापेक्षा मुलाच्या दारात शाळा जाऊ द्या, मुलाच्या दारामध्ये शिक्षण गेलं पाहिजे. आज जे शिक्षण बंदी चालू आहे म्हणजे शाळा बंद उदाहरण म्हणजे काय आहे, तर मुलाच्या दारात असलेली शाळा बंद करण्याचं धोरण आहे. हे का धोरण आहे, हे कशातनं आलेलं आहे, ह्याचाही विचार आपल्याला व्यापक पद्धतीने करायला पाहिजे. म्हणजे असं होता कामा नये की आग रामेश्वर आणि बंब सोमेश्वर, हाताला जखम झाली आणि पायाला ड्रेसिंग केलं. बऱ्याच वेळेला आपलं असं होतं शिक्षणाच्या संदर्भामध्ये की जखम एका ठिकाणी झालेली असते आणि ड्रेसिंग मात्र आपण दुसऱ्या ठिकाणी करतो. याला सर्वसाधारणपणे एरर ऑफ अंडरस्टँडिंग असं म्हटलं जातं की समजून घेण्यामध्ये चूक होते. शिक्षणाचा प्रश्न नेमका काय आहे, तर शिक्षणाचा प्रश्न हा व्यापक पद्धतीने बोलल्यानंतर बघितल्यानंतर ह्या ज्या शाळा महाराष्ट्रामध्ये आता एक हजार म्हणजे पंधरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात हा निर्णय घेत असताना सरकारने कुठेही आम्ही शाळा बंद करतोय असं म्हटलेलं नाहीये. त्यांनी शब्द काय वापरला, शाळांचं समायोजन करतोय. सरकार कुठलंही सरकार असं म्हणू शकत नाही की आम्ही शाळा कॉलेजेस बंद करतो, पण व्यवस्था मात्र अशी करायची, नियम असा करायचा की जेणेकरून शाळा बंद होतील. उघडपणे म्हणता येणार नाही आम्ही समाजाला शिक्षण नाकारतो असं कुठलीही राज्यव्यवस्था म्हणू शकत नाही. शिक्षण हे राजकारण आहे हे पहिली खुणगाठ आपण बांधून घेऊया. आणि ज्या वेळेला मी शिक्षण हे राजकारण आहे म्हणतो याचा दुसरा अर्थ असा आहे की शिक्षण हा वर्ग संघर्ष आहे. आजही समाजामध्ये जे पूर्वी चातुर्वर्ण्यामध्ये होतं तोच आज प्रकार आहे की इथल्या अभिजन वर्गाला, इथल्या वरच्या वर्गाला, इथल्या वरच्या जातींना बहुजन समाजाने शिकावं, आदिवासींनी शिकावं असं मनापासनं वाटत नाही. म्हणजे ज्या पिढीने फुल्यांना विरोध केला तीच पिढी नव्या अवतारात आता आलेली आहे, ती वेगळ्या कारणासाठी विरोध करते, पण परंपरा तीच आहे. म्हणजे साधी गोष्ट सांगतो, गोपाळकृष्ण गोखले यांनी, पाटील सर जरा गाड्या द्या,
आपल्याला ते सगळं माहिती आहे आणि त्या मुद्द्यावरच आपल्याला इथून पुढे काम करायचं आहे. जन आंदोलन उभं करत असताना की आपण जे एकोणीसशे नव्वदला खाऊ ज्या धोरण स्वीकारलं, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण, आणि खाजगीकरणानंतर आता आपण लक्षात घेतोय की व्यापारीकरण झालेलं आहे आणि व्यापारीकरणामध्ये फक्त फायदा आणि फायदा, नफा आणि नफा एवढंच फक्त त्या कॉर्पोरेट्सना किंवा त्या उद्योगपतींना माहीत असतं. आणि इथे माणूस ही सुद्धा एक क्रयवस्तू झालेली आहे. तर शिक्षण वगैरे तर हे आणखीन त्यांनी त्याला एकदम खालच्या पातळीवर नेलेलं आहे, कारण आपण बघतोय माणूस क्रय.
होणार नाहीये. आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा या समारोपाचं भाषण करताना मला जी सातत्याने जाणवतं होतं की आपण इतिहासाचा पेपर लिहिला होता, त्याच्यामध्ये सगळं बदलायचं धोरण चाललेलं आहे, म्हणजे सिलेबसच बदलायचं. आणि म्हणून मग एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं आणि त्याच्या संबंधी सारखी भीती आणि त्याच्या संबंधी द्वेष निर्माण करायचा. म्हणजे साने गुरुजीने आम्हाला जे शिकवलं, करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावं, तर यांनी द्वेषच निर्माण केला हवं, यांना प्रेमाचं काय करणार? कारण यांचा कॉन्स्टिट्यूशनवरती विश्वास नाही, यांचा आपल्या स-, संवेदनशीलतेवरती विश्वास नाही. तर सातत्याने भीतीयुक्त वातावरण तयार करायचं आणि समाजामध्ये भांडणं लावून द्यायचे आणि आपली सत्तेची पोळी भाजत बसायचं, हे यांचं धोरण आहे. आणि म्हणून हे सरकार उचलून म्हणजे उलमळून पाडलं पाहिजे, याच्याशिवाय दुसरा पर्याय असणार नाही. याचं कारण नाही पाहिजे. याचं कारण असं की पूर्वीचे जमाना परत येईल. शाहू महाराजांचं पुस्तक वाचताना सर असं एक वाक्य होतं बघा त्याच्यात, की पूर्वी कसं होतं, अगदी गावरान भाषेमध्ये लिहिलेलं आहे ते, की त्यावेळेला बामणाचं लिवणं, कुणब्याचं गाणं व महाराचं गाणं अशी परिस्थिती होती. आणि ही परिस्थिती पुन्हा येऊ नये म्हणून आपला संघर्ष चालू आहे खरं म्हणजे. आणि शिक्षण चालू असताना सुद्धा ह्याने मध्येच जे काय आता सुरू केलं नव्वद पासून आणि त्याच्यापूर्वी, तर मी ईबीसी मध्ये शिकलेला मुलगा आहे सर, एम ए पर्यंत मला इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणून सवलत मिळत होती, इव्हन बी एडला सुद्धा मला ते शिक्षण मिळत.
त्यांनी स्थापन केलेली ही अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा, ज्याच्यातून वेगवेगळ्या म्हणजे दोन हजार एक पासूनचा जो संघर्ष सुरू आहे त्याच्यातून आर टी ची निर्मिती झाली, त्याच्यामध्ये सुद्धा समाजवादी शिक्षण हक्क सभेचा मोठा वाटा आहे. आणि त्याच शिक्षण हक्क सभेला असं वाटतंय की सध्याचे शिक्षणाचे खाजगीकरण ज्या पद्धतीने सुरू आहे ते खाजगीकरण थांबवणं कुठेतरी गरजेचं आहे. कारण कलम एकवीस, संविधानातील कलम एकवीस असं म्हणतं की सर्वांना मोफत आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हे देणं या राज्य सरकारची किंवा सरकारची जबाबदारी आहे. परंतु ह्या सगळ्याला तिलांजली देण्याचं काम सध्याचं प्रशासकीय यंत्रणा जी करत आहे त्या सगळ्याच्यासाठी आपण कुठेतरी संघटित होणं, कारण जो आता नवीन शाळा बंद या कार्यक्रमाचा जो उद्देश किंवा जो विषय आहे की शाळा बंद विरोधी जो कार्यक्रम किंवा जो घाट घातला गेलेला आहे तो घाट ज्या पद्धतीने आहे ज्याच्यामध्ये दोन हजार.
सन्मानाने जगणं, आणखी एक गोष्ट आहे यामध्ये, ती म्हणजे संघर्ष. जर संघर्ष नसला तर तुम्ही आम्ही इथं जमलोच नसतो. आपल्याला कितीही सुखासीन आयुष्य मिळालं तरी स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी संघर्ष करण्याची एक हौस असते, किंबहुना त्याला मराठी भाषेत खाज म्हणतो, आणि ती आहे म्हणून आपण इथं आहोत. अन्यथा कोण कोणाचा इथं पडलेलं नाही. मुंबईमध्ये पाहतो आपण की अपघात झालेल्याला मदत करण्याच्या ऐवजी फोटो काढतात मोबाईलने. इथं चालतंय, चांगलं आहे ते. पण ह्या सगळ्यामागे एक हेतू असतो. ह्या शाळा बंदच्या संदर्भात मी कोल्हापूरमध्ये पाहतो, माझं गाव अगदी दुर्गम आहे. इथं धनगरवाडीच्या शाळेसंदर्भात सुद्धा मी फार मोठे प्रयत्न केले. तिथं शिक्षक नाहीत, म्हणजे पटसंख्या भरपूर आहे आणि एक शिक्षक एक पहिली ते आठवीपर्यंत शाळा चालवतो.
होता चालू राहायला पाहिजे. परिणाम काय होत गेला की गव्हर्नमेंट स्कूलमधली जी काही मुलं आहेत ती हळूहळू हळू प्रायव्हेट स्कूलमध्ये जाणं. हा ओढा चुकीचा होता का? मुळात हे इथे का घडलं की का गव्हर्नमेंट स्कूलची मुलं ही प्रायव्हेट स्कूलला जायला लागली, हा एक विचार केला तर विचार असा येतो. बऱ्याचशा लोकांकडून मी जेव्हा माहिती घेतली त्याच्यातून त्यांनी तीन कारणं माझ्यासमोर दिलेली आहेत. एक तर अर्बनायझेशन, की बहुतांशी खेड्यापाड्यांचं आता शहरीकरण होत गेलेलं आहे किंवा शहराकडे लोकांचा ओढा वाढलेला आहे, शेती व्यवसायातून लोक मुलांना बाहेर पाठवायला लागली.
आमच्या त्या भागातला एक कार्यकर्ता आहे की डोंगरदऱ्यामध्ये काम करणारा संतोष घाटे, यांनी आमचा या ह्याच्यामध्ये समावेश केला आणि त्यांनी मला ते पॉम्पलेट पाठवलं, म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मला सांगायला खूप अभिमानी वाटतोय. बहुजन समाजाचा विकास करायचा असेल तर शिक्षण खूप काळाची गरज आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरुकुला लावल्याशिवाय राहत नाही. पण आजची पिढी आणि मागची पिढी सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीला महत्त्व न देता राजकारणाला जास्त महत्त्व देते. त्याच्यामुळे बहुजन समाजाचा विकास झाला नाही आणि शिक्षणाची गंगा तळागाळामध्ये पोहोचली नाही. आणि ती गंगा घराघरामध्ये पोहोचायची असेल तर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील असतील, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके पाटील असतील, या सर्वांनी बहुजन समाजाच्या डोंगरदऱ्या वस्त्यामध्ये शिक्षण नेण्याचं काम केलं. मी गेली कित्येक वर्ष झाले माझ्या सहकारी मित्र या ठिकाणी आहेत की चार हजार दोनशे एकोणतीस विद्यार्थ्यांना आम्ही शैक्षणिक प्रवाहात आणण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये आम्ही या सात जिल्ह्याचा सर्वे केला. त्याच्यामध्ये सेलू कर्जतचा असेल भाग, खैराटपर्यंत असेल किंवा आमचा चंदगडचा भाग असेल, त्याच्यामध्ये एकशे एकवीस धनगरवाडे आहेत, त्याच्यामध्ये अजून शिक्षणाची गंगा पोहोचली नाही. मी सरांना सगळं पेपर पुरावे सगळे सादर केले.